नमस्कार, आज आपण साहित्याचे स्वरूप, निवेदनात्मक साहित्य प्रकार आणि ज्याच्यामध्ये मन में है विश्वास हे विश्वास नांगरे पाटील यांचं अभ्यासक्रमाला पुस्तक लावलं आहे तुम्हाला, तो म्हणजे प्रथम वर्ष कला शाखा म्हणजेच F Y B A semester one new education पॉलिसीनुसार दोन हजार चोवीस पंचवीसपासून जो अभ्यासक्रम आहे त्यातील साहित्याचे स्वरूप हा मुद्दा आज समजून घेणार आहोत. याच्यामध्ये पुढे अभ्यासक्रमात जे मुद्दे आहेत, जे मी तुम्हाला या विषयाची ओळख करून देणारा जो मागील व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सगळं सविस्तर सांगितलं आहे. तर आप आपण आज या पहिल्या व्हिडिओमध्ये साहित्याचे स्वरूप हा जो पहिला मुद्दा आहे त्याला सुरुवात करूया. तर याची शब्दाची जर आपण फोड केली, साहित्य आणि स्वरूप असं येईल, बरोबर. तर मग स्वरूप म्हणजे काय? आता उदाहरणार्थ तुम्ही आंबा आणि कलिंगड अशी दोन वेगवेगळी फळं इमॅजिन करा. तर आंबा म्हटलं की आपण काय म्हणतो की तो केशरी किंवा पिवळसर रंगाचा असतो, त्याच्या आत गर असतो, त्याच्या आतमध्ये एक कोय असते. हा झाला आंबा. आणि कलिंगड हिरव्या रंगाचं असतं, त्याच्या आतमध्ये लाल रंगाचा गर असतो, त्याच्यामध्ये लहान लहान बिया असतात. हे झालं कलिंगड. म्हणजे आपण ह्या दोन फळांचं स्वरूप समजून सांगितलं, म्हणजे त्याचं अंतर्गत रूप सांगितलं, म्हणजे त्याची चव, त्याचं बाह्य रूप म्हणजे त्याचा रंग, आणि त्याची वैशिष्ट्य की तो गोड असतो, इत्यादी इत्यादी. म्हणजे तुम्ही आंबा समजून घेण्यासाठी त्याचं वर्णन केलं. आंबा म्हटलं की तुमच्यासमोर तुमच्या कल्पनाशक्तीने ज्या ज्या गोष्टी येतात ते म्हणजे त्या आंब्याचं स्वरूप असतं. मग असंच साहित्याचं स्वरूप म्हणजे साहित्य हा शब्द समोर आल्यानंतर कोणत्या गोष्टी इमॅजिन होतात ते आपल्याला सांगता आलं पाहिजे, तेव्हा आपण साहित्याचं स्वरूप समजून सांगू शकतो. तर साहित्य म्हटलं की आता उदाहरणार्थ आपण भाषा वापरतो, बरोबर, साहित्याचं माध्यम असतं भाषा. पण भाषा तर रोजच वापरतो आपण. मी तुमच्याशी बोलते, भाषा वापरते, तुम्ही वर्तमानपत्रामध्ये बातम्या वाचतात त्या भाषेतच लिहिलेल्या असतात, तुम्ही विज्ञानाचं पुस्तक वाचता त्यातही भाषाच असते. मग आता साहित्य ह्याच्यापेक्षा वेगळं कसं, बरोबर? जसं आंबा आणि कलिंगड दोन्ही फळच आहेत, पण दोघं वेगवेगळी आहेत. मग तसंच ह्या सगळ्या आपण रोज दैनंदिन जीवनात जी भाषा वापरतो त्याच्यापासून ज्या बनतात त्या सगळ्याच भाषिक कृती आहेत. पण साहित्य हे एक विशिष्ट भाषिक कृती आहे. विशिष्ट म्हणजे काय की जी इतरांपेक्षा वेगळी आहे. भाषा वापरून इतर ज्या गोष्टी होतात त्यांच्यापेक्षा एक वेगळी अशी आहे. मग ती वेगळी कशी हेच आपल्याला समजून घ्यायचं आहे साहित्याचं स्वरूप समजून घेताना. मग सर्जनशील लेखन, साहित्य म्हणजे काय असतं की सर्जनशील लेखन असतं, म्हणजे तुम्ही नवीन काहीतरी निर्माण करता. मी समजा तुम्हा एखाद्या मुलाला म्हटलं की मला खडू दे, त्याच्यात नवीन काही निर्माण झालेलं नाही आहे. पण त्या ज्यावेळेस कवितेमध्ये एखादी गोष्ट सांगितली जाते, कवी आपली कल्पनाशक्ती वापरून फार वेगळ्या प्रकारे काहीतरी लिहितो, म्हणजे तो सर्जन करतो, नवीन काहीतरी निर्माण करतो, नवीन भाषिक कृती निर्माण करतो, तेव्हा ते साहित्य होतं. मग हे जे नवीन आहे असं काहीतरी निर्माण करणं, त्याला इंग्रजीमध्ये तुम्ही लिटरेचर म्हणता, संस्कृतमध्ये त्याला काव्य म्हणता आणि मराठीमध्ये आपण त्याला साहित्य म्हणतो. मग ते ललित साहित्य, वाङ्मय असे वेगवेगळे शब्द वापरले जातात. सगळ्यांच्या अर्थामध्ये थोडा थोडा फरक आहे, पण ओव्हरऑल ते एक साहित्याचाच भाग येतं. तर मग साहित्य म्हणजे एक सर्जनशील लेखन असतं आणि काही विशिष्ट भाषिक कृतींना आपण संबोधतो ही स संज्ञा वापरताना. तर आता साहित्याचं स्वरूप समजून घ्यायचं आहे आपल्याला, परीक्षेमध्ये पण लिहायचं आहे. मग त्यामध्ये आपण लिहिताना त्याची व्याख्या लिहिणार, बरोबर? कोणत्याही गोष्टीचं स्वरूप सांगता म्हणजे तुम्ही त्याची व्याख्या लिहिता. आता साहित्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या परंपरा आहेत ह्या व्याख्यांच्या. म्हणजे भारतात जे अभ्यासक होते त्यांनी काही व्याख्या दिल्या, तुमच्या पाश्चिमात्य देशांमध्ये जे अभ्यासक होते त्यांनी वेगवेगळ्या व्याख्या दिल्या. मग आपल्याला ह्या दोन परंपरा तयार झाल्या, एक संस्कृत परंपरा आणि दुसरी पाश्चात्य परंपरा. मग आता संस्कृत परंपरेमधले आपण व्याख्या आधी समजून घेऊया. तर बघा, काव्य ही जी संज्ञा आहे ती ललित साहित्य या व्यापक अर्थाने वापरली जाते, म्हणजे संस्कृत परंपरेमध्ये वापरली जायची. काव्य ही संज्ञा म्हणजे तुम्ही कविता लिहा, तुम्ही महाकाव्य लिहा, तुम्ही कादंबरी लिहा, तुम्ही नाटक लिहा, ते सगळ्यालाच काव्य म्हणायचे. ललित साहित्य म्हणजे नवीन निर्माण केलेलं सर्जनशील साहित्य. मग ते कोणत्याही प्रकारचं असलं तरी त्याला ते काव्यच म्हणायचे. आता तुम्ही मराठीत जर बघितलं तर आपण कादंबरी, कविता, नाटक असे वेगवेगळे शब्द वापरतो, पण पूर्वी मात्र त्याला काव्यच म्हणायचे. आणि आता म्हणजे काय झालं की हा साहित्य शब्द झाला ना, ज्याच्यामध्ये सगळेच साहित्य प्रकार येतात. तर काव्य कोणत्या गोष्टीमुळे काव्य ठरते ते दाखवताना त्यांनी वेगवेगळ्या तत्वांना प्राधान्य दिलं. कुणी? अभ्यासकांनी. म्हणजे काव्याची व्याख्या सांगताना त्यांनी वेगवेगळ्या गोष्टींना महत्त्व दिलं. मग त्या कोणत्या गोष्टी होत्या? वक्रोक्ती, अलंकार, रीती, औचित्य, ध्वनी, रस हे वेगवेगळी तत्व आहेत, म्हणजे एक वैशिष्ट्य आहेत की ज्यांना त्यांनी महत्त्व दिलं आणि संस्कृत परंपरेमध्ये साहित्याच्या व्याख्या दिल्या. आता वक्रोक्ती म्हणजे आता वक्र म्हणजे वाकडं. मग एखादी गोष्ट सरळ सांगणं आणि तिला वेगळ्या अंगाने सांगणं, वाकडं करणं म्हणजे वाईट अर्थाने नव्हे, तर तिला सरळ न सांगता वेगळ्या पद्धतीने वळण देऊन सांगणं म्हणजे वक्रोक्ती असतं. अलंकार म्हणजे तुम्ही जसं आपण आपल्या अंगावरती अलंकार चढवतो त्याने काय येतं, आपल्याला ते भूषणावह असतं किंवा आपल्याला ते वेगळ्या प्रकारचं सौंदर्य देतं. तसंच भाषेला सौंदर्य दिलं जातं. रीती, औचित्य, ध्वनी, रस अशी वेगवेगळी तत्व आहेत जी संस्कृत परंपरेमध्ये साहित्याच्या व्याख्या देताना वापरण्यात आली. आता तुम्ही प्रथम वर्षामध्ये आहात तर तेव्हा आपल्याला या प्रत्येक शब्दाचा किंवा प्रत्येक व्याख्येचा सखोल अभ्यास करण्याची गरज नसते. आपल्याला या तुमच्या अभ्यासाच्या स्टेजमध्ये जे महत्त्वाचे आहेत किंवा अगदी ओळख करून घेण्याइतपत आपण थोड्याशा व्याख्या समजून घेतो. ज्यावेळेस तुम्ही द्वितीय वर्षामध्ये, तृतीय वर्षामध्ये जाता तेव्हा तुम्हाला त्या सखोलपणे समजून घ्यायच्या असतात. तर आपण परीक्षेच्या दृष्टीने म्हणा किंवा संस्कृत परंपरेतल्या व्याख्या नेमक्या कशा होत्या याची एक तोंड ओळख करून घेतो आणि तेच आपण परीक्षेमध्ये लिहितो. तर सगळ्यात पहिले वामन हे जे अभ्यासक होते त्यांनी व्याख्या दिली. काय दिली? रीतिरात्मा काव्यस्य. रीतिरात्मा काव्यस्य ही त्यांनी व्याख्या दिली. आता ह्याचा अर्थ काय की काव्यात प्रसाद, माधुर्य, ओज असे गुण असतात आणि या सगळ्या गुणांनी युक्त अशी विशिष्ट पदरचना म्हणजे काव्य असतं. काव्य म्हणजे साहित्य, हे तर तुम्हाला समजले. आता रीतिरात्मा काव्यस्य, काव्यात प्रसाद. प्रसाद म्हणजे काय? सुबोधता, सरलता. माधुर्य म्हणजे गोडवा, ओज म्हणजे तेज. हे सगळे गुण असतात आणि ह्यांनी बनतं ते म्हणजे काव्य असतं, म्हणजे साहित्य असतं. तर आपल्याला परीक्षेमध्ये वामनाची व्याख्या लिहिताना आपल्याला काय लिहायचं? रीतिरात्मा काव्यस्य ही वामन या संस्कृत अभ्यासकाने दिलेली व्याख्या आहे, ज्याचा अर्थ असा होतो की काव्यात प्रसाद, माधुर्य, ओज इत्यादी गुण असतात आणि त्यांनी युक्त अशी विशिष्ट पदरचना म्हणजे काव्य असते. ठीक आहे. आता दुसरे अभ्यासक विश्वनाथ, त्यांनी काय सांगितलं? वाक्य रसात्मक काव्यम. वाक्य रसात्मक काव्यम म्हणजे काय की काव्य वाचनाने म्हणजे साहित्याच्या वाचनाने रसिकाला म्हणजे वाचणाऱ्याला, आस्वाद घेणाऱ्याला जी अनुभूती येते, जो अनुभव येतो तो म्हणजे रस असतो. म्हणजे काव्य वाचनाने आपल्याला भावनांची अनुभूती येते. रस म्हणजे काय? रसात्मक म्हणजे भावपूर्ण असतं की आपल्यामध्ये वेगवेगळे भाव असतात. आप तुम्ही नवरसांबद्दल ऐकलं असेल, शृंगार, त्यानंतर ना वेगवेगळे असे जे रस आहेत, नवरस आहेत, तर ते जे रस आहेत म्हणजे ते तुमचे भाव असतात, माणसाचे वेगवेगळे मनातले भाव असतात आणि ते भाव माणसाला अनुभूती येते कशातून? साहित्यातून, काव्यातून, म्हणजे वाक्यरसात्मक काव्यम ही जी आहे ती विश्वनाथाची व्याख्या. त्यानंतर आनंदवर्धनाने ध्वनी हा काव्याचा आत्मा आहे ही व्याख्या दिली. ठीक आहे. तर तुम्हाला परीक्षेमध्ये असं गरजेचं नाही आहे की ह्या तिन्ही व्याख्या एकदम व्यवस्थित पाठ पाहिजे. तुम्ही यातील कोणत्याही दोन व्यवस्थित प्रकारे जरी लिहिल्या तरी तुम्हाला त्या म्हणजे परीक्षेमध्ये पेपर तपासणाऱ्या परीक्षकाला समजेल की ह्यांना संस्कृत परंपरा माहीत आहे, त्याच्याबद्दलच्या व्याख्या माहीत आहे, त्यातले अभ्यासक माहीत आहेत आणि ती व्याख्या लिहिल्यानंतर कंसात त्याचे अर्थही लिहायचे जसे मी इथं लिहिले. ठीक आहे. आता अशा विविध संकल्पना आल्या असल्या बघा, म्हणजे जसं की मी मगाशी सांगितलं होतं तुम्हाला अलंकार, वक्रोक्ती, रीती, औचित्य, ध्वनी, रस अशा वेगवेगळ्या तत्वांना प्राधान्य देऊन ह्यांनी संस्कृत परंपरेत व्याख्या दिल्या. पण तरी व्यापक अशी व्याख्या दिलेली नाही आहे, म्हणजे की जेणेकरून आपण साहित्याचं संपूर्ण वर्णन करता येतो अशी कुठलीच व्याख्या नाही आहे ना. म्हणजे बघा, तुम्ही वामनाने जी दिली त्याच्यामध्ये तो काय सांगतो, रीतिरात्मा काव्यस्य, म्हणजे रीती हे जे तत्व आहे त्याला तो प्राधान्य देतो. विश्वनाथ काय देतो, रसात्मक यांना प्राध याला प्राधान्य दिले, रस या तत्वाला प्राधान्य दिले. आनंदवर्धनाने ध्वनी या तत्वाला प्राधान्य दिले. पण कुणीच व्यापक अशी व्याख्या दिलेली नाही आहे. पण आपल्याला साहित्याचं स्वरूप सांगताना यांची मदत होते, त्यामुळे आपल्याला ह्या समजून घ्याव्याच लागतात. त्यानंतर आता मी मगाशी म्हटलं तशी पाश्चात्य परंपरा. तर पाश्चात्य परंपरेमध्ये यांनी व्याख्या स्वरूपात साहित्याचं प्रकृती म्हणजे स्वरूप सांगण्याचा प्रयत्न केलेत. त्याच्यामध्ये आता आपण संस्कृत परंपरेमध्ये काय करतो की हे जे वेगवेगळी तत्व आहेत त्यानुसार त्यांचं विभाजन करतो, जसं की अलंकार, रीती, औचित्य, ध्वनी, रस, बरोबर. तसं संस्कृत परं पाश्चात्य परंपरेमध्ये त्यांनी तीन भूमिकांमध्ये विभाजन केलं. म्हणजे अभ्यासकांनी वेगवेगळ्या व्याख्या दिल्या, पण त्यांच्या तीन भूमिकांमध्ये ते विभाजन करतात. अनुकृतीवादी, आविष्कारवादी आणि रूपवादी. अनुकृती म्हणजे काय करणं की कॉपी करणं किंवा आहे तसं दुसऱ्या प्रकारे निर्माण करणं, म्हणजे अनुकृती करणं. म्हणजे तुम्ही एखाद्याची नक्कल करता की त्याला अनुकृती म्हणतात. आविष्कार म्हणजे अवतरण घेणं किंवा अवतरणं, म्हणजे एखादा साहित्यिक ज्यावेळेस लिहितो त्यावेळेस तो नवीन आविष्कार करत असतो, मग ती आविष्कारवादी स्वरूपातून भूमिका घेतली काहींनी, काहींनी रूपवादी म्हणजे त्याच्या स्वरूपाचं वर्णन केलं. आता अशा प्रकारे विभाजन केलं पाश्चात्य परंपरेमध्ये. मग त्यातही आपल्याला परीक्षेत दोन अभ्यासकांच्या व्याख्या जरी लिहिल्या तरी आपण परीक्षकाला समजून सांगू शकतो की मला पाश्चात्य परंपरा माहीत आहे. तर त्याच्यामध्ये पहिला येतो ॲरिस्टॉटल. ॲरिस्टॉटलने काय व्याख्या दिली, कला ही जीवनाची सर्जक अनुकृती आहे. सर्जन करणं म्हणजे नवीन निर्माण करणं, अनुकृती करणं म्हणजे कॉपी करणं किंवा नक्कल करणं एखाद्या गोष्टीची. मग ॲरिस्टॉटल काय म्हणतो की साहित्य हे शब्दाच्या माध्यमातून जीवनाची अनुकृती करतं. म्हणजे जीवनामध्ये ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टींची नक्कल किंवा अनुकृती ही आपल्याला साहित्यामध्ये, कलेमध्ये दिसत असते. तुम्हाला समजते की समजा एखादी गोष्ट घडली, तुमचं कोणतीही कविता घ्या किंवा कादंबरी घ्या, एखादी कथा घ्या, त्याच्यामध्ये काय असतं, आपल्या आजूबाजूला ज्या घटना घडलेल्या असतात त्याच ते लिहिलेल्या असतात ना. मग यालाच ॲरिस्टॉटल त्याच्या व्याख्येच्या स्वरूपात सांगतो की जे आपल्याला परीक्षेमध्ये लिहिता आलं पाहिजे. हे वाक्य काय, त्याची व्याख्या काय आहे? कला ही जीवनाची सर्जक अनुकृती आहे. तुम्ही ह्या व्याख्येतील प्रत्येक एका एका शब्दाची जर फोड केली तर तुम्हाला छान प्रकारे ही लक्षातही राहील. कला म्हणजे आपल्याला इथं साहित्य हे लक्षात घ्यायचं आहे, जीवनाची सर्जक, सर्जक म्हणजे नवीन निर्माण करणं किंवा नवीन कशाला तरी जन्म देतं, पण ती अनुकृती आहे म्हणजे नक्कल आहे, ती ओरिजिनल नाही आहे किंवा स्वतःमध्येच पूर्णतः स्वतंत्र नाही आहे, ती जीवनाची अनुकृती आहे असं तो सांगतो. म्हणजे साहित्य हे शब्दाच्या माध्यमातून जीवनाची अनुकृती करत असते असं त्याचं निरीक्षण होतं. त्याला असं वाटतं की हेच साहित्य असतं, साहित्य म्हणजे जीवनाची सर्जक अनुकृती असतं. त्यानंतर वर्ड्सवर्थ, मला वाटतं हे सगळ्यांना माहीत असेल की काव्य म्हणजे भावनांचा उत्कट आविष्कार. Poetry is the spontaneous overflow of the powerful feelings. वर्ड्सवर्थने ही व्याख्या दिली की काव्य म्हणजे भावनांचा उत्कट आविष्कार असतो, की तुमच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या तुम्ही उत्कटपणे मांडता, त्यालाच तुम्ही साहित्य असं म्हणता. तर ह्या दोन व्याख्या तुम्हाला छान प्रकारे समजून घ्यायच्यात आणि परीक्षेमध्ये लिहायच्यात, कारण साहित्याचं स्वरूप सांगताना संस्कृत परंपरा आणि पाश्चात्य परंपरा या दोन्ही परंपरांमधल्या व्याख्या तुम्हाला लिहिता आल्या पाहिजे, थोड्या दोन दोन तरी निदान. ठीक आहे. आता संस्कृत आणि पाश्चात्य परंपरेत व्याख्या देण्याचे प्रयत्न झालेत, पण कोणतीही व्याख्या नेमकी, परिपूर्ण, सर्वमान्य आहे असं दिसत नाही. हे तुम्हाला परीक्षेमध्ये सांगायचे, तुम्हाला व्याख्या लिहायच्यात आणि सांगायचे की कोणतीही व्याख्या ही परिपूर्ण नाही, नेमकी नाही. तुम्हाला निरीक्षण झालं असेल की म्हणजे जसं ॲरिस्टॉटल काय म्हणतो की सर्जक अनुकृती आहे आणि तुमचं वर्ड्सवर्थ काय म्हणतो की भावनांचा उत्कट आविष्कार आहे. पण ह्या व्याख्या तुम्ही जर स्वतंत्रपणे पाहिल्या एक एक करून तर खरंच तुम्हाला जसं आपण मग असे आंबा या फळाचं वर्णन केलं त्यावेळेस त्याचे सगळे गुण आले एकाच व्या व्याख्येत, तसे साहित्याचे सगळे गुण एकत्र येत नाही आहेत. म्हणून आपण त्यांना काय म्हणतोय की या व्याख्या परिपूर्ण, सर्वमान्य अशा नाही आहेत. प्रत्येक व्याख्येमध्ये अतिव्याप्ती तरी आहे किंवा अव्याप्ती तरी आहे, म्हणजे खूप जास्तच सांगितलंय किंवा खूप कमी तरी सांगितलंय. मग आता करायचं काय, तर आधुनिक काळात सुद्धा साहित्याचं, काव्याचं व्याख्या देण्याचे प्रयत्न भरपूर होताना दिसतात, पण ते परिपूर्ण नाहीच आहेत. पण ह्याचा अर्थ असा होत नाही की त्यांचा काहीच उपयोग नाही आहे. आपल्याला साहित्याचं स्वरूप सांगताना ह्या सगळ्यांची मदत होते, बरोबर, आणि ती मदत घेऊन आपल्याला साहित्याची वैशिष्ट्ये समजतात. तर आता ते ती वैशिष्ट्य म्हणजे काय असतं की साहित्याचं वेगळेपण कशात आहे. जसं तुम्ही कायम त्या फळाचं उदाहरण समोर आणायचं की आंबा आणि कलिंगड यातला फरक सांगताना तुम्ही त्याची वैशिष्ट्य सांगत होता आणि तेव्हाच तुम्हाला त्याचं स्वरूपही समजलं. मग तसंच साहित्याचं स्वरूप सांगताना त्याचं वेगळेपण कशात आहे हे आपण सांगितलं तर आपल्याला साहित्याचं स्वरूप सांगता येतं.
परीक्षेमध्ये तुम्हाला हे असे मुद्दे लिहायचे आहेत. आपण पूर्ण समजून झाल्यानंतर मी तुम्हाला एकदम सारांश सांगणार आहे व्यवस्थित. तर तुम्ही आता हे समजून घेण्याचा प्रयत्न करा की आता साहित्याचं वेगळेपण कशात आहे. साहित्याची एकच एक व्याख्या देता येत नसेल तरी त्याच्या स्वरूपाविषयी अन्य लेखन प्रकारांपेक्षा अन्य लेखन प्रकार, जसं की मी म्हटलं की बातमी लिहिली जाते परीक्षा पेपरमध्ये, तुमच्या विज्ञानाच्या पुस्तकातही लेखन असतं, पण साहित्याचं स्वरूप त्यापेक्षा वेगळं आहे आणि या वेगळेपणाविषयीचे काही विशेष सांगता येतात. मग ते विशेष कोणते? आत्मनिष्ठा, भाषेचं स्वरूप, कल्पितता, तसंच इतर विशिष्ट कोणते सेंद्रिय एकात्मता, आशय, अभिव्यक्ती यांचं अद्वैत, अशी वेगवेगळी वैशिष्ट्ये आपण एक एक समजून घेऊया. तर वैज्ञानिक आणि शास्त्रीय असे विवेचक प्रकारचे लेखन पाहिले की आपल्याला साहित्याची आत्मनिष्ठा लक्षात येते. म्हणजे काय आत्मनिष्ठा म्हणजे काय की एखादा लेखक ज्यावेळेस लिहितो त्यावेळेस तो स्वतःशी एकनिष्ठ असतो. तो स्वतःच्या अनुभवातून वेगवेगळ्या साहित्यकृती आकाराला आणत असतो. पण वैज्ञानिक साहित्य प्रकारामध्ये तसं नसतं. तिथे तुम्हाला जे काही गोष्टी आहेत वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या गोष्टी तुम्हाला सांगाव्या लागतात. म्हणजे तिथं समाज, व्यक्ती, संस्कृती या सगळ्यांचं प्रतिबिंब नसतं. ज्यावेळेस तुम्ही शास्त्रीय साहित्य बघता तिथे तुम्हाला समजा कोणत्याही रसायनशास्त्र असेल, भौतिकशास्त्र असेल, त्यामध्ये वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी ज्या जे पण शोध लावलेले आहेत किंवा नवीन अभ्यास अभ्यासक जे शोध लावत आहेत आणि त्यांनी ज्या गोष्टी शोधून काढलेल्या आहेत त्याचा आधार घेऊन तुम्हाला जे वस्तुनिष्ठ स्वरूपाची तथ्य आहेत ती मांडावी लागतात. तिथे तुम्ही तुमच्या भावना, तुमचं व्यक्तिमत्व या गोष्टीला काहीही महत्त्व नसतं. पण ज्यावेळेस तुम्ही साहित्य, एखादी साहित्यकृती बघता त्यात मात्र त्या लिहिणाऱ्या लेखकाचं व्यक्तिमत्व, समाज, संस्कृती या सगळ्यांचं प्रतिबिंब दिसत असतं. म्हणजे कोणतीही कविता घ्या, समजा आपण नारायण सुर्वेंची कविता घेऊया. त्यांनी कामगार चळवळीत भाग घेतलेला होता. मग त्यांच्या आजूबाजूचं वातावरण, कामगार गिरण्या ह्या सगळ्यांचं प्रतिबिंब त्याच्यामध्ये दिसतं. पण जर त्याच कामगार गिरणीतल्या यंत्राबद्दल जर एखादा शास्त्रज्ञ लिहित असेल तर तो तिथे त्या कामगारांची अवस्था लिहिणार आहे का? नाही, तो त्या यंत्राबद्दलच लिहिणार की त्याचे वेगवेगळे भाग कसे आहेत, त्याला कोणकोणत्या प्रकारचं इंधन लागतं, ते कसं चालतं. म्हणजे वैज्ञानिक आणि शास्त्रीय आणि साहित्य याच्यामध्ये हा फरक असतो की साहित्यिक हा त्याच्या व्यक्तिमत्वाचं प्रतिबिंब त्याच्यामध्ये उमटवत असतो, समाजाचं, संस्कृतीचं दिसत असतं प्रतिबिंब त्याच्यात. पण वैज्ञानिक आणि शास्त्रीय ह्याच्यामध्ये वस्तुनिष्ठ स्वरूपाचं आणि विवेचक प्रकारचं लेखन असतं. बरोबर, हे एक वैशिष्ट्य झालं. दुसरं काय, आता भाषा. मी जसं मगाशी म्हटलं की मी तुमच्याशी बोलते, भाषेचा वापर करते, पण मी साहित्य नाही आहे लिहिते. पण तुम्ही कादंबरी ज्यावेळेस बघता, कथा बघता, त्याच्यामध्ये भाषेचा हा वैशिष्ट्यपूर्ण वापर केलेला असतो.
भाषा हे एक माध्यम म्हणूनच दोन्हीकडे वापरलं जातं आहे, मी तुमच्याशी बोलताना पण आणि साहित्यकृती लिहिताना पण. पण त्याच्यामध्ये भाषा ही वेगळी असते, सर्जनशील असते, त्याच्यातून नवीन काहीतरी निर्माण होत असतं. त्यानंतर कल्पनाशक्तीचा वापर हा साहित्यात दिसतो, पण इतर प्रकारच्या साहित्य लेखनात दिसत नाही. वास्तव जगाच्या पलीकडचं चित्र रंगवण्याचं स्वातंत्र्य हे लेखकाने घेतलेलं असतं ज्यावेळेस तो साहित्यकृती लिहितो. पण ते वैशिष्ट्य आपल्याला इतर लेखन प्रकारांमध्ये जसं की दैनंदिन वापरातील बोल बोलणं किंवा वैज्ञानिक, शास्त्रीय अशा लेखनात दिसत नाही. साहित्यात एक विशिष्ट प्रकारची सेंद्रिय एकात्मता असते. आपण दहावीपर्यंत मला वाटतं सगळ्यांनी आपण विज्ञानाचे जे जर्नल्स असायचे त्याच्यामध्ये आपण लिहायचो उद्देश काय आहे, तो प्रयोग कसा करायचा आणि त्याचं विवे कन्क्लुजन. हे लिहिताना आपण त्याच्यामध्ये एक एक मुद्दा असायचा, एक पहिला मुद्दा, दुसरा मुद्दा, तिसरा मुद्दा, संपला. ह्याच्यामध्ये एकात्मता नसते. तुम्ही जर एखादी कथा पाहिली तर त्या कथेमध्ये पहिलं पात्र, दुसरं पात्र हे एकमेकांशी संबंधित असतात आणि कथा वाचताना तुम्हाला त्यांच्यातील संबंध खूप चांगल्या प्रकारे समजतो, कारण त्याच्यामध्ये ती सेंद्रिय एकात्मता आलेली असते, त्याच्यामध्ये व वस्तुनिष्ठता नसते. त्यानंतर आशय, अभिव्यक्ती यामध्ये अद्वैत असतं. अद्वैत म्हणजे वेगळं नसणं, एकच असणं. द्वैत म्हणजे दोन असणं आणि अद्वैत म्हणजे एकच असणं. तर साहित्यामध्ये आशय आणि अभिव्यक्ती ह्या सगळ्यांचं अद्वैत असतं, म्हणजे ते वेगवेगळे नसतात, ते एकमेकांमध्ये पूर्णपणे मिसळलेले असतात. घटना, प्रसंग, जीवन, पात्र यांना विशेष स्थान असतं. ललित साहित्य लेखनामध्ये विशिष्ट प्रकारचं रूप असतं, त्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची रचना असते आणि या सौंदर्यपूर्ण रचनेमुळेच ते इतर लेखनापेक्षा वेगळे ठरत असते. आणि ज्यावेळेस आपण ही सगळे वैशिष्ट्ये समजून घेतो त्यावेळेस आपल्याला साहित्याचं स्वरूप लक्षात येतं. ठीक आहे. जसं मी मगाशी सांगितलं की आपण आंबा या फळाचं वर्णन करताना त्याची वैशिष्ट्य सांगतो की ते कसं आहे, तसंच आपल्याला साहित्याची वैशिष्ट्य सांगायची असतात आणि तेव्हाच आपल्याला साहित्याचं स्वरूप समजतं. आता सारांश, आता बरंच विश्लेषण झालं आहे. थोडक्यात आपण इतक्या वेळ काय अभ्यास केला एक मी थोडक्यात सांगते. आपण कोण आपण साहित्याचं स्वरूप समजून घेतलं आज. तर साहित्याचं स्वरूप सांगताना त्याच्यामध्ये साहित्याचं आपण वर्णन करतो, साहित्य काय असतं हे सांगतो. मग ते सांगण्यासाठी आपण त्याच्या व्याख्या लिहिणार, बरोबर. त्या व्याख्या कोणत्या कोणत्या परंपरांमध्ये येतात? संस्कृत परंपरा आहे आणि पाश्चात्य स परंपरा आहे. मग संस्कृतमध्ये आपण वामनाची व्याख्या पाहिली, आनंदवर्धनाची पाहिली.
पाश्चात्यांमध्ये आपण ॲरिस्टॉटलची पाहिली, वर्ड्सवर्थची पाहिली, परंतु आपल्याला हेही समजलं की ह्या सगळ्या ज्या व्याख्या आहेत त्या परिपूर्ण नाही आहेत. मग आपण साहित्याचं स्वरूप समजून घेण्यासाठी ह्या सगळ्या व्याख्यांमधून येणारी किंवा आपल्याला निरीक्षणातून दिसणारी आधुनिक अभ्यासकांनी दिलेली जी वैशिष्ट्य आहेत साहित्याची ती सगळी समजून घेतली आणि यातून आपल्याला साहित्य हे इतर लेखन प्रकारांपेक्षा कसं वेगळं असतं हे समजलं. तर ज्यावेळेस तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येईल की साहित्याचं स्वरूप समजून सांगा, त्यावेळेस तुमच्या उत्तरामध्ये हे सगळे मुद्दे असायला हवेत, तेव्हाच तुमचं उत्तर परिपूर्ण होईल. तर आज आपण एवढंच समजून घेऊया आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील किंवा शिकवण्याची पद्धत अवघड वाटली असेल किंवा कुठली गोष्ट समजली नसेल तर तुम्ही नक्की विचारा आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या शंकांचं निरीक्षण शंकांचं निरासन नक्की करूया. तर तुम्ही माझं विवेचन व्यवस्थित प्रकारे ऐकून घेतलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.